हाय, हॅलो, नमस्कार,
Hello friends,
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप
श्री स्वागत आहे.
स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे तो. आणि तुम्हाला सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग.
Good morning.
तर बघा, सकाळचा टाइम आहे, ॲक्च्युली नऊ सव्वा नऊ झाली आणि श्रीला स्कूलला तसं लेट पण होतोय, त्याचा टिफिन भरायचा बाकी आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आहे मार्गशीर्ष गुरुवार, म्हणजे तिसरा गुरुवार आहे. तर म्हणून केस वगैरे धुवायचे होते, त्यामुळे थोडा टाईम झाला मला पण आवरायला. तशी मी लवकर उठली होती, पण तरी पण लेटच झाला रोजपेक्षा. सो तुम्हाला सगळ्यांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी लाभो हीच सदिच्छा आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण हो. सो चला मग, सकाळी सकाळी खूप धावपळीचं आज माझं रुटीन सुरू झालेलं आहे. रोजही धावपळ असते, पण उपवास पूजा असले की अजून गडबड असते. सो मग आल्यावर मला पूजेची मांडणी पण करायची आहे. आज मांडणी पण झालेली नाही आहे आणि काहीच नाही. आणि त्यानंतर मग कुठली साडी घालायची हे पण डिसाईड नाही आहे. पूजा वगैरे सगळं मला श्रीच्या स्कूलवरून येण्याच्या आधीच करायचं आहे. त्याचबरोबर मला एका ब्लाऊजची कटिंगसुद्धा करायची आहे, तर तो ब्लाऊजसुद्धा वरती काढून ठेवलेला आहे, अस्तर वगैरे सगळं. पण हे सगळं मी तुम्हाला श्रीला स्कूलला सोडून आल्यानंतरच दाखवते, कारण आता माझ्या मागे खूप गडबड आहे. तर मी पटपट आता श्रीचं काय करते रे, बॉटल भरती, टिफिन भरती. आणि श्रीला थंडी वाजते का रे?
हा,
हां, त्यांना विचार थंडी कशी तुमच्याकडं?
थंडी कशी आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे कशी रे?
मस्त.
जास्त आहे ना?
हम्म.
सगळीकडे जास्त असेल बाळा. तू बॅग घेऊन येतो का? हे तर तू जर्किंग पण नाही घातला अजून, तर जर्किंग घालून घे.
हा. बर.
येईल का घालते तुझं तुझं? घाल मग पटकन, चल मी टिफिन भरते तोपर्यंत. एकच देऊ.
हा. आणि एक बनाना.
तर असं पण सकाळी सकाळी त्याला दुसरं काही नाश्त्याला खाल्लं जात नाही, त्यामुळे शक्यतो तो फ्रुट्सच नेत असतो. आणि आज माझा उपवास आहे, तर त्याला बनाना घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर एक काय दिलं रे, राजगिरीचा लाडू उपवासासाठी आणले होते.
लाडू.
असं मी दुसरं काही खात नाही, बघूयात आता खाल्लं जाईल की नाही, पण त्याच्या टिफिनचं काम तरी झालं. सो चला मग आता पटकन मी श्री स्कूलला गेला की पुढे तुमच्यासोबत कटिंग वगैरे सगळंच कंटिन्यू करते.
आणि थोडासा लेट होत आहे. सो चलो बाय बाय, पुढे कंटिन्यू करूया. जा तू तोपर्यंत शूज वगैरे काढ, त्यांना बाय कर.
बाय.
तर बघा मग श्री स्कूलला गेल्यानंतर पूजेची मांडणी वगैरे करण्याच्या आधी म्हटलं कटिंग करून घेऊयात, कारण की राहिलं तर राहूनच जाईल. सो त्यामुळे असं पण मी उपवासाच्या दिवशी शक्यतो काही करत नसते, पण एवढ्यात माझी कामं जरा पेंडिंग राहिलेली आहेत, त्यामुळे मग मला आज काम करावं लागणार आहे. तर बघा हा आहे ब्लाऊज पीस, याला एका साईडने छोटा काठ आहे आणि एका साईडने भरपूर सारा मोठा काठ आहे. सो मोठा काठ आपण इथे बाहीसाठी घेणार आहोत आणि छोटा काठ हा बॅक पार्टसाठी यूज करणार आहोत. तर बघा साडी सुद्धा खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, नवीनच साडी आहे आणि पॅटर्न जरा न्यू आहे. सो यावरच मला इथे कटिंग करायचं आहे. पदर पण बघा छान असा रेड बॉर्डर आहे आणि जसा ब्लाऊज पीस आहे ना ॲक्च्युली तसाच कलर आहे. सो मग हे दोन्ही पण मी इथे वरती काढून ठेवलेलं आहे. आता सगळ्यात आधी हे जे काही ब्लाऊज पीस आहे त्याची कटिंग करायची आहे, ते याला मॅचिंग अस्तर सुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे बोर्डवर मेजरमेंट लिहून ठेवलेली आहे, कारण की आता मला याचा संपूर्ण कटिंगचा व्हिडिओ काढायचा आहे. तर तो जो काही व्हिडिओ आहे तर तो मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर लवकरात लवकर एडिट करून शेअर करेल. सो त्यामुळे मग आता मला कंटिन्यू तुम्हाला इथे दाखवता येणार नाही, पण व्हिडिओ काढण्यासाठी बघा जे काही मापं आहेत तर इथे मी बोर्डवर लिहून घेतलेली आहे, अस्तर पण घेतलं आणि सगळंच. सो आता मी पटकन कटिंग करायला इथे सुरुवात करते आणि इथे बघू शकतात की फायनली म्हणजे संपूर्ण कटिंग झालेली आहे. फ्रंट पार्टचे बघा हे दोन्ही साईड आणि हा बॅक पार्ट. आता महत्त्वाचं म्हणजे इथे खालच्या साईडला मी डायरेक्ट हा काट घेतलेला आहे. सो आता तुम्हालाही प्रश्न पडेल की काट तर इथे घेतला तर डिझाईन कशी बनवणार आहे. सो नक्की वेट करा, लवकरात लवकर याचा सुद्धा मी ब्लाऊज डिझाईनचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. त्याचबरोबर मी इथे साईडला पार्ट ठेवून दिलेला आहे, तर तो मी बाहीसाठी ठेवलेला आहे. तर बाहीची इथे मी कटिंग केलेली नाहीये, कारण बाही ही डिझाईनची आहे. सो त्यामुळे मग ज्या बाही डिझाईनच्या व्हिडिओमध्येच त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी लवकरात लवकर शेअर करेल. ठीक आहे.
हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तर चला मग आता पुढे मी व्हिडिओ कंटिन्यू करते. सकाळपासूनचं बरंचसं रुटीन मी तुमच्यासोबत याआधी शेअर केलेलं आहे आणि आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे. तसं बघायला गेलं तर आता वाजलेले आहेत साडेपाच. तर पहिल्यांदाच मला म्हणजे याआधी दोन्ही गुरुवारी मी सकाळी सकाळी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा केली होती, म्हणजे श्री स्कूलमध्ये असतो त्यावेळेसच. पण ह्यावेळेस काय झालं की मला जमलंच नाही. जरा माझं व्हिडिओचं काम होतं, मी तुम्हाला दाखवलं की मला व्हिडिओ पण शूट करायचा होता, ब्लाऊज पीस कटिंग केली, पुढे स्टिचिंग करायचं होतं पण ते जमलं नाही. आणि आज संध्याकाळीसुद्धा पिकोफॉल करण्याचा माझं म्हणजे प्लॅनिंग तरी आहे, म्हणजे मी ठरवलेलं आहे, पण किती होतं आहे ते माहीत नाही. सो बघा मग मी म्हटल्याप्रमाणे लेटच झालेला आहे, तर मग मी साडी घालण्याचं जरा स्किप केलं. तसं मी ठरवलेलं होतं की चारही गुरुवारी घालायचं, पण काही जमलंच नाही. ह्या गुरुवारी खूप धावपळ होती आणि आता साडेपाच वाजले, पूजा करेपर्यंत एक तास तर जाणारच आहे आणि त्यानंतर पुन्हा स्वयंपाक, नैवेद्य वगैरे यामध्ये सुद्धा बराचसा टाईम जाणार आहे. आणि कसं ना, साडी रोज घातली जात नाही, त्यामुळे ती घालायला टाईम लागतो. सो म्हटलं असू द्या, आता ह्यावेळेस मी करत म्हणजे साडी घालत नाही, नेक्स्ट टाईम नक्कीच घालेल. असंही पुढच्या गुरुवारी तो उद्यापन राहणार आहे, त्यामुळे तर करावंच लागणार आहे, म्हणजे साडी घालावंच लागणार आहे. सो असो, आता तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी लाभो आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण हो, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. सो बघा मग मी म्हटल्याप्रमाणे रेडी झाली, श्रीसुद्धा रेडी झालेला आहे आणि दोन्ही गुरुवारी श्री घरी नव्हता, तर ह्या गुरुवारी तो घरी आहे. कारण मी म्हटल्याप्रमाणे आज म्हणजे यावेळेस पूजेला संध्याकाळ झालेली आहे, तर तो पण एक्सायटेड आहे. त्यांनीसुद्धा मला पूजा मांडण्यामध्ये बरीचशी मदत केलेली आहे, बऱ्याचशा वस्तू आणून दिला, त्यामुळे पटापट झालेला आहे. कारण की झालं काय की सकाळी व्हिडिओ करण्याच्या ह्याच्यामध्ये मला माझे कपडे पण बाकी होते, घर झाडलेलं नव्हतं, पोछा मारलेला नव्हता, भांडे वगैरे सगळं बाकी होतं. सो त्यामुळे म्हटलं जर का सकाळी करायला गेली तरी पण म्हणजे सगळं आवरण्यातच श्रीचा स्कूलवरून येण्याचा टाईम झाला. त्यानंतर त्याचं जेवण, त्यानंतर त्यांनी केलेला थोडाफार होमवर्क, जास्त नाही पण थोडाफार, थोडा बाकी आहे. आणि मग त्यानंतर थोडासा आराम केला आणि मग संध्याकाळीच पूजा करा म्हटलं, खूप दुपारी पण कसं करणार ना, सो मग त्यामुळे राहिली तर राहूनच गेली. बट असं जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर चला मग आता मी पूजेला इथे सुरुवात करते. हॅलो कर बेटा, बोल श्री स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
तर पूजा करणार ना मम्मासोबत?
हम्म.
ओके. तर बघा मग मी अशा पद्धतीने रेडी झालेली आहे आणि श्रीसुद्धा. सो आमच्या दोघांचा पण लुक तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंट करून सांगा.
ताना.
आम्ही कमेंटची वाट बघू हो ना बाळा.
हम्म.
सो चला मग इथे मी पूजेची मांडणी केलेली आहे, तर ते तुम्हाला आधी दाखवते. तर बघा मग इथून श्री स्टँड घेऊन येत आहे, कारण की आता आम्हाला पूजा करायची आहे. तर अशी छोटी मोठी हेल्प तर नक्कीच मला करत असतो आणि मलाही खूप छान वाटतं आणि त्यालाही मला मदत करायला खूपच आवडतं. तर चला मग आता आम्ही इथे पूजेला सुरुवात करतो. तर म्हटल्याप्रमाणे श्रीसुद्धा खूप एक्सायटेड होता, तर तो सुद्धा माझ्याबरोबर इथे पूजा करायला बसलेला आहे.
श्री महालक्ष्मी व्रताची कहाणी, गुरुवारची कहाणी. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री.
तर बघा मग अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण गुरुवारच्या मार्गशीर्षची जी काही व्रताची कथा असते म्हणजेच कहाणी, तर ती वाचलेली आहे आणि पहिल्यांदाच श्रीने येथे संपूर्ण व्यवस्थित लक्ष देऊन ऐकलेली सुद्धा आहे. मध्ये मध्ये त्याला थोडा कंटाळा पण येत होता, बट तरी तो बसलेला होता, तेच खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर स्टार्टिंगलाच मी आपण जशी साधी सिंपल पूजा करतो, पूजेची मांडणी वगैरे ज्या पद्धतीने मला माहीत आहे त्या पद्धतीने मी केलेली आहे. एवढंच नाही, जर तुम्ही कोणी नवीन असाल, पहिल्यांदाच पूजा करत असाल, त्याची मांडणी कशी करावी, त्यासाठी कुठल्या गोष्टी लागतात, कुठल्या वस्तूंची आवश्यकता असते हे जर माहीत नसेल तर जे काही महालक्ष्मीच्या व्रताचं पुस्तक असतं तर त्यामध्ये मांडणीपासून सगळं व्यवस्थित दिलेलं असतं, कुठली कथा वाचायची आणि शेवटी आरती दिलेली असते. त्याचबरोबर अष्टाक्षरी मंत्र सुद्धा असतात, तर ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. एवढंच नाही तर पहिल्या पानावर दोन ते तीन लक्ष्मीची मंत्र असतात, तर ते एकशे आठ वेळा जप तुम्ही करू शकतात. म्हणजेच आपली एक माळ जप केला तरी ते खूपच चांगलं असतं. तर मी सुद्धा इथे आरती झाल्यावर वगैरे करून घेईल. म्हणजे मी दर गुरुवारी संध्याकाळीच करत असते, सकाळी मला टाईम मिळत नाही त्यामुळे. पण यावेळेस आता पूजेला संध्याकाळ झालेली आहे, त्यामुळे आरती झाल्यानंतर माळजप वगैरे करून नंतरच मग मी स्वयंपाकाला लागेल. म्हणजे नंतर स्वयंपाक झाल्यावर नैवेद्य डायरेक्ट मी दाखवू शकेल आणि उपवास सोडता यावा यासाठी. तर बघा मग इथे मी कहाणी वाचून झाल्यानंतर गणपतीची आरती आणि जी काही महालक्ष्मीची पुस्तकामध्ये आरती दिलेली आहे तर ती करून घेतली आणि आपली प्रार्थना जी असते ती म्हणजे घालीन लोटांगण, तर ती सुद्धा करून घेतलं. आणि खरं तर पूजा उपवास असं असेल ना तर घरात खूप प्रसन्न वातावरण असते, कारण की अगरबत्ती धूप याचा वास घरभर दरवळतो आणि खूप प्रसन्न वाटतं. आणि मला तर पूजा वगैरे करण्यात ते छान असं मान्य करण्यात तर म्हणजे पहिल्यापासून खूप आवड आहे. सो त्यामुळे मला तर खूप छान वाटतं आणि त्यामुळे मग स्त्रीला पण माझ्याबरोबर राहून राहून सवय झालेली आहे, सो त्याला सुद्धा खूप छान वाटतं. सो अशा पद्धतीने आरती वगैरे संपूर्ण आमची इथे झालेली आहे.
तर बघा मग फायनली अशा पद्धतीने माझी पूजा पूर्ण झालेली आहे आणि म्हटल्याप्रमाणे श्रीसुद्धा पूजेत होता. आता जस्ट आत्ताच आरती केलेली आहे, त्यामुळे नैवेद्य दाखवताना तर काही करणार नाही. आता मी फटाफट स्वयंपाकाला लागते आणि पुढचं मी काही शूट करत नाही, कारण की आज असंही काम भरपूर असल्यामुळे बऱ्यापैकी थकल्यासारखं झालेलं आहे आणि श्री पण आता सध्या कंटाळला आहे, तर तो तिकडे ड्रेस चेंज करायला गेलेला आहे. सो मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ, आजचं इन शॉर्टमध्ये शेअर केलेलं रुटीन कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.